नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. तर मंडळी, आज आहे पंचवीस तारीख आणि सोमवार आणि माझी मम्मी आलेली आहे मुंबईहून आणि उद्या आम्हाला जायचं आहे कुठेतरी, तर त्याची पॅकिंग वगैरे करायची आहे. तर आम्ही कुठे जाणार आहोत हे तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये कळेलच. आणि माझी मम्मीची खूप वर्षापासून इच्छा होती, ती इच्छा फायनली पूर्ण होणार आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला कळेल पुढे की आम्ही कुठे चाललो आहे. मला ना मॉइश्चरायझर भरपूर लागतं, मग ते हिवाळा असो की उन्हाळा, मला मॉइश्चरायझरशिवाय जमतच नाही. त्यामुळे आता ॲक्वालॉजिकाचं मी हा एक मॉइश्चरायझर मागवलेला आहे, बघूया कसं वर्क करतो. कारण आधीचा जो मागवला होता ना तो पपायाचा एक नंबर होता, खूप छान होता. आता हा दुसरा मागवलेला आहे, मग तो कसा आहे ते मी यूज केल्यानंतर सांगेन तुम्हाला. आणि आतापर्यंत मी दोन दोन वर्ष दोन अडीच वर्ष झाले पॉन्ड्स मॉइश्चरायझर यूज करत होती. हे हा पण खूप बेस्ट आहे, म्हणजे खूप छान आहे, मस्त असं. आणि सनस्क्रीन तर खूप इम्पॉर्टंट आहे. ह्या माझा पूर्ण संपलेला आहे म्हणून दुसरा मागवलेला आहे मी, कारण ऊन एवढं आहे ना की सनस्क्रीनशिवाय जमतच नाही. मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघूया.
राजे छोटा
दुपारी मी पण मस्त बाहेर येऊन बसली, कारण ना घरात बसवत नाही. पत्रा आता उन्हाळा चालू झाला आहे ना, पत्रा एवढा तापतो एवढा तापतो ना की असं वाटतं भट्टीमध्ये टाकलेलं आहे कोणतरी.
मस्त वाटतं ना मागे बॅकग्राऊंड.
त्याच्यामुळे मी पण बाहेर येऊन बसली आणि मम्मी पण थकली होती, पूर्ण रात्रीचा प्रवास होता तिचा. मग ती तिला पण असं कॉट टाकून दिलं बाहेर, मी तिला म्हणलं झोप. आणि कालच ना घराला ग्रिल लावून घेतलेला आहे, तर तेच मग विचार केला तुम्हाला तुमच्यासोबत पण शेअर करावं, कसं दिसतंय काय दिसतंय म्हणून. तर मला कॉमेंटमध्ये सांगा कसं वाटलं तुम्हाला ग्रिल असं लावलेलं, कारण ना आमचं अजून काही फिक्स नाही आहे गावात राहायचं आहे की नाही. मग त्याच्यामुळे म्हणलं की पूर्णपणे से सेफ्टी करून घेतलेली बरी. तर आधी तर विचार नव्हता, आधी अर्धापर्यंतच ग्रिल लावायचं होतं. त्यानंतर आम्ही विचार चेंज केला की पूर्णच ग्रिल लावून टाकू, म्हणजे सेफ्टी असणार. तिकडे पण आपल्या पायऱ्यावरती पण अर्धी ग्रिल लावली आहे, तिथे पुढे भिंत येणार आहे बाथरूमचं, त्याच्यामुळे तिथे ग्रिल लावली नाही आहे. आणि संध्याकाळी आता सहा वाजलेले आहेत आणि आम्ही निघालो आहे आता, कारण आठ चाळीसची ट्रेन आहे आमची. तर कुठे जाणार आहोत हे तुम्हाला मी पुढे सांगणार आहे आणि मम्मीच सांगणार आहे माझी की कुठे चाललो आहे आम्ही. मग दुपारी मस्तपैकी पूर्ण पॅकिंग केली आणि पॅकिंग वगैरे करून तीन वाजताच स्वयंपाक केला. तर स्वयंपाकमध्ये जास्त काय नाही, चपाती भाजीच केली मी, कारण गरमी एवढी एवढी आहे ना की घरात बसून जास्त काय बनवताच मला आलं नाही. त्याच्यामुळे फक्त चपाती भाजी बनवली, कारण रात्रीचं जेवण ट्रेनमध्ये जे आपल्याला करावं लागेल आणि बाहेरचं तर नकोच वाटतं काहीतरी काय पण खायला, त्यामुळे घरातनं चपाती भाजी बनवून घेतली. कारण आणि मग इथे पेट्रोल पंपवर आलो आणि पेट्रोल फिल करून घेतलं, कारण आम्ही एकोणतीसला ना सकाळी परत रिटर्न येणार आहोत आणि सकाळी आम्ही चारला स्टेशनला असणार आहे. त्यामुळे तिथून परत बस वगैरे कुठे करत बसणार, त्यामुळे गाडीच आम्ही घेऊन चाललो आहे. आणि घरातून चहा घेतला नव्हता, त्यामुळे ह्यांना सांगितलं की गाडी थांबवा, आपण इथून चहा घेऊया, म्हणजे चहा पिऊया.
आणि मग पुढचा प्रवास करूया. तर
तर गाणं ऐ- ऐकेल असा व्हिडिओ दुसरे लागायचा ना.
आमच्या गावापासून म्हणजे आमच्या इथून ना स्टेशनला जायला आम्ही गाडीने जातोय म्हणून दीड तासात आम्ही पोहोचतो.
हा.
दीड ते दोन तास लागतात आरामात जर गेलो तर. आणि जर बसने गेलो ना तर अजून जास्त वेळ लागतो. आणि पोचलायला फक्त पंधरा मिनटं होते, म्हणजे दहा ते पंधरा मिनटात आम्ही पोचणार होतो आणि गाडी आमची झाली पंक्चर. मग आलो आता गाडी पंक्चर करायला.
अर्धा पण नाही पोचलात.
पोचलो, अजून दहा मिनिटात पोचणार आहे आणि मध्येच पंक्चर झाली गाडी. तर आता आम्ही चाललोय. जे मी तुम्हाला काल सांगितलं होतं ना की खूप दिवसांपासून इच्छा होती माझ्या मम्मीची, ते आता पूर्ण झाली. तर काय इच्छा होती, कोणती इच्छा होती तुझी जी पूर्ण झाली? तुझी इच्छा होती ना खूप दिवसांपासून, तिला ऐकायलाच येत नाही. तुझी इच्छा होती ना खूप दिवसांपासून, तर ती कोणती इच्छा होती?
हा, तिरुपती बालाजीची.
जायची.
जायची.
हा, तर आता आम्ही निघालोय तिरुपती बालाजीला, है ना मम्मी?
हा.
हे पण काढून घे नंतर अं, मोठे पप्पा नाहीतर ह्याच्यातच ठेवू, तो काढून घेईल.
हा हा, बाकी सगळं सामान ठेवलं ना?
दे. हा.
ए पकड.
तिथंच.
एक बाबा, एक ल- एक ब- इसको तो इसको तो दोनों में से एक को लेने का जाने का था ना.
आठ चाळीसची ट्रेन होती आमची आणि बरोबर एक तास ट्रेन आमची उशिरा झाली आणि एक तासानंतर ट्रेन आली. यश, मग बघा सकाळी आम्ही सात वाजता, सात नाही साडेसहा वाजता तिरुपतीला पोहोचलो आणि तिथून मग पुढचा प्रवास करायचा आहे. आणि तुम्हाला सांगू का, तिरुपती बालाजीला माझा यश ना फक्त नऊ महिन्याचा होता त्यावेळेस मी आले होते आणि त्यानंतर हे दुसरींदा आहे. आणि माझी मम्मी तर कधीच तिने म्हणजे कधीच तिने बघितलं नव्हतं तिरुपती बालाजी, तिचं पहिल्यांदाच होतं. आणि ती खूप वर्षांपासून मला सांगत होती की जायचं आहे जायचं आहे, पण ते तसा योगच आला नव्हता. मग आता आला तर म्हणलं चला मग आता जाऊया. तर मग आलो आम्ही, बाहेर आलो आणि इकडून मग प्रायव्हेट गाडी घेतली आणि तिथून मग आम्ही निघालो. आणि एवढं मस्त आहे ना, खरं सांगते, म्हणजे ज्यांनी कोणी अजूनपर्यंत तिरुपती बालाजीला गेले नाही आहे ना, ते फक्त जाऊन या, मस्त खूप छान आहे. तर आता हे वरती जायचं रस्ता आहे आणि खाली जे गेला तिथून म्हणजे काय म्हणतात त्याला, पादयात्रा म्हणतात, काय म्हणतात, म्हणजे चालून जातात ते लोकं पुढे, पायी पायी चालत वरती येतात डोंगरावरती. आणि इकडे सगळ्यांची गाडी म्हणजे चेकिंग करणार आहे तिथे आता, म्हणजे सगळ्या बॅग्स वगैरे सगळं चेकिंग पॉईंट आहे हे. गाडी थांबवून गाडीची पूर्ण चेकिंग केली जाते, आपली बॅग्स वगैरे सगळी चेकिंग केली जाते. आणि ही गाडी आम्ही मग तिकडून बाहेर आलो आणि गाडीचं वेट करत उभे राहिलो.
गाड़ी जाने का है, गाड़ी मतलब गाड़ी जाने का नहीं, प्राइवेट जाने।
चेतन बोलेगा क्या चालू आहे. खालून वरती डोंगरावर पोचायला ना पाऊण तास लागतात. खाली जिथे आपण स्टेशनला होतो त्या प्लेसला तिरुपती म्हणतात आणि जेव्हा डोंगरावरती येतो तिथे तिरुमल्ला असं म्हणतात, त्या जागेचं नाव आहे. तर हे एंटर आता होतोय आम्ही आतमध्ये. तरी पोचलो आम्ही. आता रूम बुक करायचं आहे, रूमसाठी चाललोय. मग बघू. मग आम्ही आतमध्ये आलो आणि इकडे आल्यानंतर मग सगळ्यांचे आधार कार्डचे झेरॉक्स काढले, रूमसाठी लागतात. आणि मग आम्ही इकडे थांबलो आणि बाकी सगळे गेले. आणि हे सगळे जेवढी लोकं सगळे वेटिंगवरती थांबलेले आहेत रूमसाठी. आणि खाली जी तुम्हाला रांग दिसते ती रूम बुक करण्यासाठी आहे. तर तिकडेच आता हे गेलेले आहेत लाईन लावायला आणि लाईन तिकडे लावल्यानंतर मग आम्हाला रूम मिळणार आहे. तर आधी सगळेजणं जाऊन टक्कल करून घेतलं, कारण रूम मिळायला अजून वेळ होता. कारण तिथं आपले हे झेरॉक्स वगैरे सगळे सबमिट केल्यानंतर ते एक फॉर्म देतात, त्याच्यावर ॲप्लिकेशन काय ते फॉर्म देतात एक, आणि त्याच्यावरती रूम नंबर असतो. ते जेवढे रूम खाली झाल्यानंतर आपल्याला मेसेज येणार आणि त्यानंतर आपल्याला रूम मिळणार. तर लाईनीमध्ये एक तास गेले लाईनमध्ये आणि त्यानंतर दोन ते अडीच तासानंतर मेसेज येणार होतं. मग तोपर्यंत म्हणलं काय करावं, तर ह्यांनी सगळ्यांनी जाऊन टक्कल करून घेतलं, आंघोळ वगैरे झाली आणि प्रसाद खाल्ला. सगळ्यांची आंघोळी झाली, फक्त माझी आणि मम्मीची आंघोळी बाकी आहे बघा. आत्ताशी रूम मिळालेला आहे. मग आता रूमवर जाणार, आंघोळ वगैरे करणार, फ्रेश होणार, मग दर्शनाला जाणार. केस दिले मम्मीने आणि मी, आम्ही दोघींनी पाच पाच केस दिली, बाकी सगळ्यांनी टक्कल केलं.
बता.
तो माझा नंदेचा मुलगा. इकडे सगळे रूम्स आहेत, हे हे सगळे रूम्स आहेत. आता आम्ही पण चाललोय. हे बघा, सकाळी सात वाजता पोचलो आम्ही इथे आणि बारा वाजता आम्हाला रूम मिळालेला आहे. असं सगळं आहे इथं रूम बघा. नंतर हा रूम मिळालेला आम्हाला ए, असं दाखवते, असं आहे.
बंद दिसत.
हे तुमचं मजा आहे, गरम पाणी येतोय.
अगं बाई, आमचा मजा आहे, मजा आहे, मजा आहे.
असं आहे.
आम्हाला थंड पाणी होता लागला.
हो, माझं मोबाईल काय आहे?
हे एक रूम आहे.
अरे तुमचं चांगलं आहे, गरम पाणी येतो.
हां,
हा,
मागे दोन तरफचा आहे, एक अंग्रेजी आहे.
आणि इंडियन पण आहे आणि वेस्टर्न पण आहे.
चांगलं आहे.
पन्नास रुपये मध्ये,
<laughs> रूमची किंमत किती?
पन्नास रुपये फक्त, ट्वेंटी फोर आवर्स.
होय.
पन्नास रुपये भाडामध्ये दोन टॉयलेट आहे, इंडियन पण आहे आणि वेस्टर्न पण, आणि गरम पाणी, थंडा पाणी, एवढा मोठा गिझर गिझर
वा, हे बघ, हे बघा, इथे आतमध्ये आहे.
टॉयलेट नाही दाखवत तुम्हाला मी. चला
सगळे दिलाय
मध्ये
तर ह्या रूम रूम भाडा किती आहे? पन्नास रुपये फक्त.
फक्त.
झालो आम्ही रेडी, आता निघतोय.
फेस वॉश वगैरह इसमें डाल दिया, बैग में चलेगा ना सब, इसके अंदर पड़ा सब लोग.
हम्म, हम्म. <laughs> उसको शर्म आ रहा था कितना.
मोबाईल सर.
तर इकडे असे सगळे दुकानं आहेत आणि खायला वगैरे खूप छान छान पण आहे.
सगळे दुकानं आहे.
पण एक गोष्ट आहे की वरती खूप महाग आहे सगळ्या गोष्टी. मला बार्गेनिंग करता आलं पाहिजे, पण तरी बार्गेनिंग केलं तरी महागच आहे, खूप महाग आहे.
चल. एस बी I bank भी है इधर. हा.
खाणं पिणं सगळ्या गोष्टी महाग. तर म्हणजे मला असं वाटतं ना की एवढं महाग नसलं पाहिजे.
थोडीशी अशी
खाण्यापिण्याची गोष्ट तरी
एवढ्या जणांना तुम्ही सोडला बघ तुमच्यामुळे.
स्वस्त असलं पाहिजे, पण खूप महाग आहे. मग आम्ही आलो, सकाळी नाश्ता वगैरे केला होता. मग दुपार झालं, दुपारी एक वाजले आम्हाला इकडे यायला, आंघोळ वगैरे सगळं करून जेवायला आलो आम्ही. आणि ते लाईन लावली, एक तासानंतर आमचा नंबर आला आणि आतमध्ये आलो. केळीच्या पानावर मस्तपैकी असं चटणी, भाजी आणि गोड आणि सांबर भात, खूप छान वाटलं, खूप मस्त वाटतं. तर मंडळी, व्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. पुढचा जो भाग आहे तो उद्या येणार आहे. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा. Bye bye.